सुधाकर घोडके, मी छत्रपती संभाजीनगरहून बिलॉंग करतोय. मी अमरनाथ सक्सेस टीममध्ये काम करतोय आणि या ठिकाणी आपल्या कंपनीचं प्रोडक्ट आहे अमृत सोना ज्यूस. या अमृत सोना ज्यूसचे रिझल्ट्स बघण्यासाठी आम्ही रामगोपाल नगरमध्ये पडेगाव छत्रपती संभाजीनगरमध्ये आलो आहे. आज मित्रांनो बघा, आपण कल्पना मॅडम यांना एक महिन्यापूर्वी औषध दिलं होतं आणि त्यावेळेस पण आपण त्यांची परिस्थिती जाणून घेतली होती आणि आज आपण अमृत सोना ज्यूस चालू केल्यानंतर त्यांना काय फरक पडला आहे, त्यांना काय त्रास होता याच्याबद्दल थोडक्यात आपण त्यांच्याकडून माहिती घेणार आहोत. सो मॅडम, तुमचं पूर्ण नाव सांगा.
कल्पना कृष्णराव भाले.
राहणार?
आणि औरंगाबाद, संभाजीनगर.
मॅडम, एक महिन्यापूर्वी जेव्हा आम्ही तुमच्याकडे आलो होतो, तुम्हाला काय आजार होता?
मला पाय दुखत होते खूप.
अजून?
थकल्यासारखं होत होतं आणि माझे गुडघे खूप दुखत होते.
अजून?
आणि परत म्हणलं तर उष्णताही मला खूप होती.
ओके, अजून?
आणि बीपीचा त्रास होता, तर ती बीपीची गोळी पण कमी झाली.
तुम्हाला हे औषध एक महिन्यापासून चालू आहे, तर या एक
हां.